आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
मिरज-कुपवाड रोडवर डंपरला लागली आग. शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. अग्निशमन विभागाने आग आटोक्यात आणली. आज मिरज-कुपवाड रोडवर विमल पाईप नजीक एका डंपरला शॉर्ट सर्किटमुळे अचानकपणे आग लागली. गाडी मालक श्रीअंश श्रीकांत गणे यांची माल वाहतूक डंपर गाडी नंबर MH 10 Z 3454 ही वर्कशॉपमध्ये कामासाठी सोडली असता वेल्डिंग करत असताना अचानकपणे पुढील बाजूस आग लागली. आगीने लगेचच जोरात पेट घेण्यास सुरुवात केली. गाडी ड्रायव्हरने अग्निशमन दलास कॉल करून माहिती दिली. त्यानंतर लगेचच मिरज अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दल मिरज team driver Javed Mushrif, fireman Santosh Hake, fireman Vikram Kore यांनी त्वरित आग आटोक्यात आणली. घटनास्थळी नागरिक मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. आग लगेच आटोक्यात आल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण मालवाहतूक डंपरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
12 वाजता कॉल, 12 वाजता अशी वर्दी आली की कुपवाड मिरज रोडला सिमेंटच्या कारखान्याजवळ डंपरला आग लागली होती. ताबडतोब घटनास्थळी येऊन आगीवरती पाण्याचा मारा करून संपूर्ण आग विझवली आहे. टीम फायरमध्ये ड्रायव्हर जावेद मुशरीफ व फायरमन विक्रम कोरे होते.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.